नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यातील यादनवाडी येथील प्रगतशील शेतकरी श्री राजशेखर खोत यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून केलेली टोमॅटो लागवड परिसरातील इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. त्यांनी आपल्या तीन एकर शेतामध्ये मे महिन्यात योगी या वाणाची टोमॅटो लागवड केली असून आज त्याचे उत्पादन थेट दिल्लीच्या बाजारात विक्रीसाठी पाठवले जात आहे. लागवडीपूर्वी श्री खोत यांनी श्रीराम डीप जळगाव या कंपनीचे ठिबक सिंचन यंत्रणा बसवली आणि संपूर्ण शेतामध्ये मल्चिंग पेपरचा वापर केला. या आधुनिक पद्धतीमुळे पाण्याचा कार्यक्षम वापर, तण नियंत्रण आणि उत्पादनात वाढ झाल्याचे त्यांनी सांगितले. राजशेखर खोत यांना सध्या प्रत्येक पंचवीस किलो कॅरेटला सत सातशे ते आठशे रुपये दर मिळत आहे. सध्याच्या दरानुसार त्यांनी प्रत्येक एकरातून आठ ते नऊ लाख रुपये उत्पन्न मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. टोमॅटोचे दर्जेदार उत्पादन, बाजारपेठेची मागणी आणि योग्य व्यवस्थापनामुळे त्यांना मोठा नफा मिळत आहे. राजशेखर खोत यांचा टोमॅटोचा प्लाट प्लॉट पाहण्यासाठी परिसरातील अनेक शेतकरी भेट देत आहेत. ऊसाच्या पारंपरिक शेतीपासून शेतकरी आता नगदी पिकाकडे वळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. यासारख्या प्रयोगशील शेतीमुळे ग्रामीण भागातील शेतीला नवी दिशा व प्रेरणा मिळत आहे. राजशेखर खोत यांची ही यशोगाथा आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर, नियोजनबद्ध शेती आणि बाजारपेठेचा अभ्यास या गोष्टीचे उत्तम उदाहरण आहे. इतर शेतकऱ्यांनी देखील या पद्धतीचा अभ्यास करून कमीत कमी क्षेत्रात जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न करावा असा संदेश त्यांच्या यशातून मिळतो. एस बी न्यूजसाठी नंदीहून संपतराव थोरात.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.